नमस्कार शेतकरी बंधूंनो, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सरचे स्वागत. मित्र, आपण ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला याच्या आधी सुद्धा कृषी विभागाच्या भरपूर योजना असतील, काही यशोगाथा असतील शेतकऱ्यांचे, मी तुम्हाला शेअर केले होते. आज एक नवीन विषय आपण चर्चा करणार आहोत, ते म्हणजे CPP. मित्र, आज आपल्या नांदगाव तालुक्यातील जे नांदूर गाव आहे, या नांदूर गावामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन 2023-24 हा प्रोग्राम ह्या गावामध्ये राबवला जातो. साधारण त्याच्या निमित्ताने आज एक प्रॅक्टिकल आम्ही दाखवत आहोत, ते CPP. त्याविषयी आपल्याला सविस्तर माहिती सांगण्यासाठी
सर्व विकास समितीचे नितीन वारके सर.
सर विकास समितीचे अधिकारी आले, त्यांच्याविषयी थोडी जाणून घेऊया. सर.
नमस्कार, माझं नाव नितीन रमेश वारके. मी सर्विका समिती या संस्थेमध्ये गेल्या 20 वर्षापासून काम करतोय आणि सर्विका समिती ही बायोडायनमिक ॲग्रिकल्चरवर काम करते. तर बायोडायनमिक पद्धतीमध्ये CPP एक पद्धत आहे, त्याच्यापासून आपण कल्चर तयार करू शकतो आणि त्या कल्चरचा उपयोग हा वेगवेगळ्या प्रकारच्या याच्यात करता येतो. आता CPPचा जो अर्थ आहे तो काऊ पॅट पीठ असं म्हटलं जातं, म्हणजे मराठीत म्हणायचं म्हटलं तर गाईच्या शेणाचा खड्डा. तर याच्यासाठी आपल्याला हे CPP तयार करण्यासाठी जे साहित्य लागतं आहे, आपण याच्यासाठी 60 किलो गाईचं शेण लागतं, दुभत्या गाईचं, जी गाय दूध देत असेल त्या गाईचं 60 किलो शेण, त्याच्यानंतर 200 ग्रॅम अंडांच्या टरफलांची पावडर, 200 ग्रॅम गूळ आणि अर्धा किलो बेसाल दगडाची पूड किंवा खडीकसाची डस्ट किंवा बोरची माती, बोर मारल्यानंतर जी माती निघते ती माती आपल्याला अर्धा किलो घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक जमिनीमध्ये 2 बाय 3चं एक कुंड तयार करायचं आहे. ते जमिनीत अर्धा फूट जमिनीत असेल आणि अर्धा फूट जमिनीच्या वरती, म्हणजे त्याची पूर्ण जे माप येईल 2 बाय 3 बाय 1 असं माप येईल. आता त्याची जी खोली जी अर्धा फूट वर घेतोय आपण, कशासाठी घेतोय की ज्यावेळेस याला पलटी मारायची असेल तर 1 फूट खाली असेल तर ते आपण वाकून काम करायला ते आपल्याला जड जातं आणि जेणेकरून पाणी त्याच्यात जाऊ नये, काडी कचरा त्याच्यात जाऊ नये म्हणून आपण तो अर्धा फूट ते जमिनीच्या वरती ठेवतो, म्हणजे होमासारखं आपल्याला ते तयार करायचं. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपल्याला 60 किलो गाईचं शेण आपल्याला एका स्वच्छ कागदावर घ्यायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला अंड्याच्या टरफलांची पावडर, 200 ग्रॅम गुळाचं पाणी करून घ्यायचं, ते पाणी त्याच्यात टाकायचं आहे आणि अर्धा किलो बेसाल दगडाची पावडर ते याच्यात टाकल्यानंतर याला चांगलं एकजीव करायचं आहे. एकजीव करताना जसं आपण कणिक मळतो त्याप्रमाणे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर ते शेणखत या कुंडामध्ये अल्लर हाताने ते ठेवायचं आहे. त्याला एकसारखं करून एकसारखं केल्यानंतर याच्यामध्ये 60 किलो गाईचं शेण घेतलं तर आपल्याला 2 सेट याच्यासाठी लागतात. 502 ते 507 हे मदर कल्चर म्हणून वापरलं जातं. आता असे एक एक ग्रामचे कल्चर आहेत, 502, 503, 504, 506, 507. तर हे जे कल्चर आहे हे हिमाचल भागामध्ये अशा वनस्पती आहे, डँडेलियन, ओक, त्याच्यानंतर ज्या हिमाचल रेंजमध्ये सापडणाऱ्या ज्या वनस्पती, त्या वनस्पतीपासून हे कल्चर तयार होतं. तर याच्यानंतर आपल्याला ह्या जे एक एक ग्रॅमचे कल्चर आहे ते आपल्याला या शेणामध्ये टाकायचे. मग टाकताना काय करायचं आहे की आपल्याला 6 छिद्रांच्या 2 लाईनी करायच्या समोरासमोर आणि त्या छिद्रांमध्ये आपल्याला नंबरप्रमाणे हे कल्चर आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे उदाहरणार्थ 2च्या समोर 2 टाकायचं आहे, 3च्या समोर 3, 4च्या समोर 4, 5च्या समोर 5, 6च्या समोर 5, 6 आणि शेवटचं जे 7 नंबरचं आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये असतं. साधारण याला 200-300 ml पाण्यामध्ये मग्यामध्ये किंवा बाटलीमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यात हे कल्चर 7 नंबरचं पाणी त्या कल्चरमध्ये दोन्ही बाटल्या टाकून घ्यायच्या आहे, त्या चांगल्या हलवून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही मग्यात घेतलं तर त्याला घोळून घ्यायचं आहे चांगलं उलट सुलट आणि ते 6 नंबरच्या होलमध्ये, शेवटच्या होलमध्ये ते टाकून द्यायचं. टाकल्या गेल्यानंतर छिद्र अल्लड हाताने बंद करायचे. उरलेलं पाणी सगळं 7 नंबरचं जे पाणी उरलेलं आहे ते पाणी पूर्ण त्या शेणावर शिंपडून द्यायचं आहे आणि ते होल बंद करून ठेवायचं. त्याच्यानंतर याला एक ओलं गोंडपाट, ज्यूटचं गोंडपाट ओलं करून ते मध्ये आथरायचं आहे आणि वरच्या बाजूला खड्ड्याच्या वरती 2 काड्या ठेवून अजून काहीतरी याला झाकण म्हणून ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून कुठले कोंबडी कुत्रे त्याच्यामध्ये जाऊन बसू नये म्हणून त्याच्या संरक्षणासाठी आपल्याला ते करायचं आहे. आता हे तयार झाल्यापासून 14 दिवस आपल्याला काहीच करायचं नाही. 14 दिवसा म्हणजे 15व्या दिवशी याला पहिली पलटी द्यायची. पहिली पलटीनंतर दर 7-7 दिवसानंतर आपल्याला पलटी द्यायची आहे. साधारण 60 ते 70 दिवसामध्ये हे कल्चर आपलं तयार होतं. आपण 60 किलो कल्चर शेण घेतलं आहे तर आपल्याला 30 ते 35 किलो हे कल्चर आपल्याला हे तयार भेटलं आहे. तयार झाल्यानंतर म्हणजे जेव्हा तयार होईल त्यावेळेस तुम्हाला ते चहापत्तीसारखं किंवा बुरबुरं दिसल, त्याचा स्मेल घेतला तर तुम्हाला पावसा पडल्यानंतर मातीचा सुगंध होतो, त्याप्रमाणे याच्यावर सुगंध येणं सुरू होतो. तयार झाल्यानंतर याला आपल्याला एक मातीच्या माठामध्ये किंवा मडक्यामध्ये आपल्याला याला स्टोअर करायचं आहे. याच्यात कमीत कमी 30% आपल्याला ओलावा ठेवायचा आहे आणि अंधारा जागेतही ठेवायचं आहे. म्हणजे डार्क थोडं जिथं सूर्यप्रकाश डायरेक्ट येत नसेल अशा ठिकाणी ठेवायचं, म्हणजे थंड तुम्ही माठाच्या पाण्याच्या जागेजवळ ठेवू शकता. आणि याच्यामध्ये मॉइश्चर हे मेंटेन करत राहायचं आहे. 30% मॉइश्चर हे कायम ठेवायचं आहे. जोपर्यंत त्याच्यात मॉइश्चर आहे तोपर्यंत हे एक्सपायर होत नाही.
एक्सपायर डेट होती.
हां, त्यानंतर आता याचा वापर काय काय करता येईल आपल्याला. साधारण तुमच्या 2 ट्रॉली शेणखत 1 किलोपासून याचं तुम्ही चांगलं कंपोस्ट खत तयार करू शकता. 50 ग्रॅम कल्चरपासून तुम्ही 1 किलो बियाण्याची बीज प्रक्रिया करू शकता. 3 किलो कल्चर हे डायरेक्ट तुम्ही जमिनीवर शिंपडलं, 100 लिटर पाण्यामध्ये घोळून ते डायरेक्ट कधी शिंपडलं, ते सॉईल कंडिशन म्हणून ते काम करतं. व्हाईट रूटची डेव्हलपमेंट चांगली करतं, जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतं, पाणी धरून ठेवण्याचं काम करतं. त्यानंतर फळझाडं असतील तर फळझाडांना वृक्षलेप करण्यासाठी काम करतं. जसं बोडो पेस्ट केला जातो तसं याच्यापासून आपण वृक्षलेपही करू शकतो.
त्यानंतर कीटनाशकांमध्ये हे कल्चर आपण वापरू शकतो, जसं दशपर्णार्क आहे, बायोडायनॅमिकमध्ये एक तरल खात म्हणून आहे. याच्यामध्ये हे टाकल्यामुळं काय होतं की जे कडू वनस्पतींचा जो अर्क आहे तो लवकर निघतो. जसं दशपर्णा करायला 1 महिना कालावधी लागतो, पण त्याच्यामध्ये कधी हे टाकलं तर तुम्हाला हे 7 दिवसामध्ये ते वापरण्याजोगं तयार होईल, कारण की ते अर्क लवकर काढून टाकतो. या कल्चरचे उपयोग भरपूर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा जो उपयोग आहे तो आहे कंपोस्ट खत तयार करण्याचा. तर कंपोस्ट खत आपण जो आपला उकिडा आहे त्या उकिडाला आपल्याला 5 फूट रुंद, 15 फूट लांब आणि 3-3.5 फूट उंच त्याला असा आकार द्यायचा आहे. त्याच्यात त्याला पाण्याने चांगलं ओलं करायचं आहे 1-2 दिवस अगोदर आणि त्याच्यामध्ये वरच्या बाजूला झिगझॅग पद्धतीने आपल्याला होल करायचे. एक 15-20 होल करायचे. होल करताना ढिगाची उंची कधी 3 फूट असेल तर त्याला आपल्याला 1.5 फुटापर्यंत होल करायचे आणि त्या होलमध्ये 1-1 लिटर पाणी हे टाकून ते होल बंद करायचे आणि याला बाहेरून शेणाच्या स्लरीने लिपून घ्यायचं. साधारण 1 महिन्यामध्ये चांगल्या प्रतीचं कंपोस्ट खत आपलं हे याच्यामुळे तयार होतं. त्याच्यानंतर आपण काडी कचऱ्यापासूनही शेणखत कंपोस्ट खत तयार करू शकतो. याच्यामध्ये कंपोस्ट खत तयार करण्यासाठी काडी कचऱ्यापासून तयार करण्यासाठी साधारण 10 ते 12 क्विंटल सुका काडी कचरा लागतो. 3 ते 4 क्विंटल आपल्याला शेण लागतं ताजं 10-12 दिवसाच्या आतलं. 3 ते 4 क्विंटल हिरवा पाला पाचोळा. हिरव्यामध्ये तुम्ही निंबाचा पाला, बेशरमचा पाला, रुई, शेतातलं कुठलंही तण तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. त्यानंतर साधारण पाणी हे साधारण 1001 लिटर पाणी आपल्याला याच्यासाठी लागतं. आणि 1 किलो कल्चर, S9 culture जे आहे आपण जे CPP म्हणतोय ते कल्चर आपल्याला 1 किलो लागतं. सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे की याच्यावर याला कंपोस्ट खत तयार करायला आपल्याला कुठला खड्डा करायची गरज नाही, काय काही करायची गरज नाही, बांधकाम करायची गरज नाही. 1 फुटाचा एक सपाट प्लेन जागेवरती आपण 1 फुटाचा थर जोही आपण सुका काडी कचरा घेतला त्याला ओला केलेला आहे त्याचा 1 फुटाचा थर द्यायचा आहे. त्याच्यावर जे शेण घेतलंय त्याची स्लरी आपल्याला घ्यायची आणि प्रत्येक थरावरती आपल्याला कल्चरचं पाणी हे टाकायचं. 1 किलो कल्चर 13 लिटर पाण्यामध्ये घोळून घोळल्यानंतर त्याचं पाणी आपल्याला वाढवून घ्यायचं आहे साधारण 100 ते 150 लिटर पाण्यामध्ये. आपण 1 फुटाचा थर घेतला आहे, त्या थरावरती आपल्याला साधं पाणी मारायचं आहे, कल्चरचं पाणी मारायचं आहे, त्याच्यावर शेणाची स्लरी, शेणाच्या स्लरीवर परत कल्चरचं पाणी, त्याच्यानंतर आपल्याला हिरवा पाला पाचोळ्याचा थर घ्यायचा आहे, त्याच्यावरही शेणाची स्लरी, कल्चरचं पाणी, त्याच्यावर परत सुका काडी कचरा घ्यायचा आहे. म्हणजे थरावरती थर आपल्याला हे करत साधारण 4-4.5 फूट उंच करायचं आहे आणि त्यानंतर याला शेणमातीने लिपून घ्यायचं. ढीग तयार करत असताना खालचा भाग तो 5 फुटाचा आहे आणि वर येते तर आपल्याला त्याला 3 फुटापर्यंत न्यायचं आहे, म्हणजे पिरॅमिड शेपमध्ये आपल्याला घ्यायचं. याचं कारण काय की याला तयार केल्यानंतर आपल्याला लिपायचं आहे. तुम्ही कधी पूर्ण बॉक्सचा बॉक्स उचलला तर तो लिपण्याला आपल्याला कठीण जातो, म्हणून याला पिरॅमिडमध्ये घेतलं तर आपल्याला ते स्लोपमध्ये असल्यामुळे ते लिपणं सोपं जातं. त्याला लिपून घेतल्या गेल्यानंतर साधारण हे 2 महिन्यामध्ये हे कंपोस्ट खत तयार होतं.
त्याच्यानंतर आपल्याला तयार केल्यापासून 1 महिन्यानंतर याला पलटी मारावी लागते. पलटी मारल्यानंतर याला परत गोळा करायचं. आपण 15 फूट लांब केलं आहे, त्याला 7 फुटापर्यंत गोळा करून घ्यायचा आणि परत त्याची उंची वाढवून याला लिपून घ्यायचं. लिपल्या गेल्यानंतर साधारण 1 महिन्यामध्ये हे तयार होतं. 60 ते 70 दिवसामध्ये तयार होतं. आपण ज्यावेळेस तयार केलं आहे त्याच्या 20 आपल्याला बघायचं असेल की आपण जे कंपोस्ट खत तयार केलं आहे त्याचं काम होतं आहे की नाही होतं आहे. मग त्याच्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला 15 ते 20 दिवसानंतर एक लोखंडी गज घ्यायचा आहे. तो 15 ते 20 मिनटं मधल्या भागामध्ये त्याला गाडून ठेवायचा आहे आणि 15-20 मिनिटांनंतर त्याला काढायचा आहे. त्याला हात लावून बघायचा, तो कधी गरम वाटला आपल्याला, गरम लागला किंवा चटका लागला तर समजायचं की काम आत व्यवस्थित चालू आहे. बाय चान्स तो कधी थंड निघाला तर मग याच्या थंड निघायचं कारण काय असू शकतं, एकतर तयार करताना आपण पाणी कमी टाकलंय किंवा शेण आपण जुनं वापरलंय जास्त. कारण की शेण जुनं असेल तर मग ते हीट टेम्परेचर तयार नाही करणार आणि पाणी बी नसेल तरी ते टेम्परेचर तयार नाही होत. मग ह्या दोन कंडिशनमध्ये होऊ शकतं. मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की त्याला मोकळं करून त्याच्यात परत पाणी ॲड करायचं आहे आणि परत त्याला लिपून घ्यायचं. कधी आपण जुनं शेण वापरलं असेल तर ताजं शेण थोडीशी स्लरी करून ती त्याच्यामध्ये शिंपडून मग त्याला परत लिपून घ्यायचं आहे. आणि साधारण 2 महिन्यानंतर हे चांगल्या प्रतीचं कंपोस्ट खत तयार होतं. तुम्ही पांबरेने पेरू शकता, एवढं बारीक होतं. याच्यामध्ये फक्त अंगठ्यापेक्षा जाड जी काडी आहे ना ती तुम्हाला कुजलेली नाही दिसणार, पण मग तिला कधी हाताने चोळली तर तिचा भुगा तयार होतो. याच्यामध्ये तुम्ही कपाशीची काडी वापरू शकता, तुरीचं तुरीची काड वापरू शकता, सोयाबीनचं कुटार वापरू शकता, गव्हाचा भुसकंडा वापरू शकता, कुठलीही वस्तू वापरू शकता. फक्त याच्यात जी एक वस्तू कुजत नाही ती आहे फक्त बाजरीची बंगी, कारण की ती मुळामध्ये ओलीच होत नाही. ती कधी ओली झाली तर तीही कुजल, पण ती ओली होत नाही, ती पाण्याला सोडून देते, फक्त ती कुजत नाही. इव्हन म्हणजे मक्याचे जे भुसकटं असतात तेही याच्यामध्ये कुजून जातात.
साहेब, आता एक महत्त्वाचा विषय की तुम्ही जे 7 कल्चर सांगितले तर ते कुठे अवेलेबल होतील आणि महत्त्वाचं म्हणजे त्याचा रेट काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कुठे अवेलेबल होतील त्यांचा नंबर आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
हो. हां, तर हे जे बायोडायनिक प्रिपरेशन जे आहे हे 502 ते 507 हे सुपा बायोटेक म्हणून एक नैनितालची कंपनी आहे, त्यांच्याकडे उपलब्ध होतील. आणि त्यांच्याचबरोबर आम्ही एक सर विकास समिती हे काम करते म्हणून सर विकास समितीकडे उपलब्ध होतील. तर तुम्ही फोन केला तर फोनवर तुम्हाला तुमच्या जागेवर तुम्हाला पोस्टाने किंवा पार्सलच्या स्वरूपामध्ये हे सगळं कल्चर तुम्हाला उपलब्ध होतील.
Phone number, phone number.
तर याचा Number आहे 9689117860.
हा मित्र, तुम्ही पाहिलं असेल तर खऱ्या अर्थाने आजची कंडिशन झाली ते रासायनिक खताचा परिणाम जास्त आपल्याकडं वापर केल्यामुळं जमिनीचा पोत, जमिनीची प्रोडक्टिव्हिटी त्यांचा ते सगळं कमी झालेलं आहे. म्हणून आजच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने सेंद्रिय शेती करायची गरज पडलेली आहे. म्हणून हे जे नांदूर गाव आहे, या नांदूर गावामध्ये हा सेंद्रिय शेतीचा प्रोजेक्ट आम्ही राबवतो महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून, तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोजेक्ट राबवला जात आहे. मित्र, खऱ्या महत्त्वाने ह्या गावातील जे कृषी सहाय्यक कदम साहेब असतील, सुप्रभात देवरे साहेब असतील, मंडळ कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, यांचा वेळोवेळी ह्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन असतं. म्हणून सर्वांना विनंती करतो मित्र, जेपर्यंत आपलं आरोग्य आपण शेतकऱ्याकडे नेहमी आरोग्य नेहमी डॉक्टरकडे चेक करतो, त्याप्रमाणे आपलं आरोग्य चांगलं असलं तर आपण चांगल्या प्रकारे आपलं शरीर किंवा आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. तसंच जमिनीचं आरोग्य जर व्यवस्थित असलं तर जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचे उत्पन्न येऊ शकते, चांगल्या प्रकारे क्वालिटी प्रकारचा आपल्याला धान्य आपल्याकडे मिळू शकते. म्हणून सर्वांना विनंती आहे मित्र, आता जे आपण CPP ही कल्चर म्हणजे काऊ ज्या शेणापासून जे कल्चर त्याला त्याच्यात शेण असेल, तुमचं गुळाचं पाणी असेल, अंड्याचं टरफल असतील, ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून जे कल्चर बनवलं, हे कल्चर आपल्याला प्रत्येक सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो मी, खऱ्या अर्थाने आपल्याला आपल्याला शेतीची, आपल्या जमिनीची ताकद वाढवली तर ऑटोमॅटिकली उत्पन्न चांगलं येणार आणि उत्पन्न चांगलं म्हणजे आपली सुद्धा ताकद वाढवली जाणार आहे मित्र. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, सगळ्या शेतकऱ्यांनी आता सेंद्रिय शेतीकडे वळण्याची गरज आहे. म्हणून या KRUSHIRAJ MAULI या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की सगळ्यांनी सेंद्रिय शेतीशिवाय आता पर्याय राहिले नाही. कारण आज जर विचार करा नैसर्गिक शेतीकडं, आता नैसर्गिक खतं असतील, औषध असतील, एवढा भरघोस वापर याच्यामध्ये होता, त्यामुळं जमिनीचा तर पोत बिघडलेला आहे, प्रोडक्टिव्हिटी बिघडलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या रासायनिक आपण जे रासायनिक खतं वापरतो याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे रोगसुद्धा या माणसाला किंवा या मानवाला होण्याची शक्यता आहे किंवा होत आहेत. म्हणून सर्वांनी पुन्हा एकदा सेंद्रिय शेती करावं असे मी तुम्हाला आवाहन करतो. नमस्कार.